जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Sant Dnyaneshwar Krida Sankul, Indrayani Nagar, Bhosari, Pimpri Chinchwad येथील ग्राउंडला कशा पद्धतीनं जायचं याविषयी आपण या व्हिडिओमध्ये ए टू झेड प्रोसेस सांगित सांगणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला विलंब न करता या ठिकाणी सुरू करूयात. तर मित्रांनो, मी जे आहे नांदेड या ठिकाणचा रहिवासी आहे. तर नांदेड टू पनवेल या एक्सप्रेस गाडीने मित्रांनो बसलेला आहे. तर नांदेडहून मित्रांनो माझ्या आपल्या परीनं गाडी कोणत्या ठिकाणी कोणत्या ठिकाणाहून जाणार आहे किंवा तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात, तुम्हाला कोणत्या ठिकाणी जायचं आहे, त्या गाडीचं तासिका अगोदर बघा, नंतरच मित्रांनो तुम्ही एक दिवस अगोदर तुमच्या ग्राउंडच्या जिल्ह्याच्या ठिकाणी येऊ या. तर ग्राउंडच्या ठिकाणी येण्यासाठी मित्रांनो तुम्हाला एक दिवस अगोदर बसणं गरजेचं आहे. तर उदाहरणार्थ माझं बावीस तारखेला ग्राउंड आहे, तर मित्रांनो मी वीस तारखेला सहा वाजून वीस मिनिटांनी माझी गाडी सुटलेली आहे. तर हुजूर साहेब नांदेड टू पनवेल या ठिकाणाहून मी पुणे या ठिकाणी अशा पद्धतीनं सकाळी आलो आणि अशा पद्धतीनं जे आहे मी थोडा व्हिडिओ पुणे या ठिकाणी शूट केला आणि पुणे या ठिकाणी पोहोचलो सकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटाला. तर तिथं आल्यानंतर मी अशा पद्धतीनं एक लोकेशन सेट केला की अशा पद्धतीनं जाऊ शकतो का. तर मी पुणे जंक्शनहून मित्रांनो एक लोकल बस पकडली, तिथून तिकीट काढलं, पास काढून टाकली आणि तिकडून पास काढून मित्रांनो मी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते लांडेवाडी या ठिकाणी मी उतरलो. लांडेवाडीहून तिथूनच त्या ठिकाणाहून डबल टी एम सी पकडली. तिथून नंतर मी या ठिकाणी पकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी उतरलो. या ठिकाणी उतरल्यानंतर थोड्या समोर समोरील ठिकाणी मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार असं नाव आहे. या प्रवेशद्वाराच्या समोरच मित्रांनो पोलीस भरतीचे बॅरिकेटिंग लागलेले आहे. तर पोलीस भरतीचे बॅरिकेटिंग तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीनं लागलेलं आहे. पोलीस भरती व्यवस्थापक Pimpri Chinchwad. या ठिकाणी आल्यानंतर मी मित्रांनो अगोदर ग्राउंड पाहिलं, ग्राउंड कशा पद्धतीनं आहे थोडक्यामध्ये पाहून घेतलं. हे ग्राउंडचा मित्रांनो या ठिकाणी मी व्हिडिओ केलेला आहे. तर हे ग्राउंड बघू शकता की इथं या ठिकाणी गोळा फेकत आहेत. तर तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओचा जो विश्लेषण मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घ्या.
मित्रांनो, या ठिकाणचे ग्राउंड हे उच्च दर्जाचे आणि हाय क्वालिटीचे ॲथलेटिक्स ग्राउंड आहे. या ठिकाणी कितीही जरी पाणी पडले तर या ठिकाणी तुम्हाला रबलाचे घालून पट्ट्या दिसतील. जास्त या ठिकाणी जास्त जरी पाणी आलं तर या ठिकाणी लोडून नाही होणार. तुम्ही पाहू शकता की ग्राउंड एकदम प्रोमध्ये आहे मित्रांनो. सकाळी चार वाजता रिपोर्टिंग टाईमनुसार हे सर्व मुलं या ठिकाणी दररोज पोहोचत आहेत. त्यानुसार भरती मित्रांनो या ठिकाणी होत आहे. तर अगोदर मित्रांनो सोळाशे मीटरसाठी उमेदवारांना पळवित आहेत. त्यानंतर जे आहे दुसरा इव्हेंट जे आहे गोळाफेक आणि तिसऱ्या इव्हेंटसाठी शंभर मीटरसाठी मित्रांनो विद्यार्थ्यांना पळवित आहेत. त्यानुसार अशा प्रकारे तीन इव्हेंट तीन इव्हेंटला कमीत कमी मित्रांनो सकाळी तुम्ही जर चार वाजतापासून पोचल्या तर नऊ ते दहाच्या दहाच्या सुमारास तुम्हाला ग्राउंडच्या बाहेर सोडल्या जाईल. ते इतका वेळ मित्रांनो इतकं घेत आहेत. त्यानंतर तुम्हाला जे काय आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन स्टार्टिंगला होते. नंतर तुम्हाला हाईट, चेस्ट हे याचं योग्य प्रकारे मोजमाप होत असते. तर तुम्हाला या ठिकाणी ग्राउंड एकदम ओकेमध्ये आहे मित्रांनो. ही जी आहे व्हिडिओ शूटिंग जी आहे मित्रांनो एका खिडकीच्या साईडला साईडपासून केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं हा व्हिडिओ शूट करण्यासाठी खूप मित्रांनो मेहनत लागलेली आहे. तर मित्रांनो जर व्हिडिओ जर तुम्हाला अशा पद्धतीनं आवडत असेल तर तुमच्या भावासाठी आणि या व्हिडिओसाठी एक लाईक जरूर करा. तर ज्याचं कोणाचं मित्रांनो ग्राउंड आहे त्यांनी एक दिवस अगोदरच या ग्राउंडवर यायचं आहे. तर पाहू शकता की हा मित्र गोळा कशा पद्धतीनं फेकतो. तर हा गोळा मित्रांनो यांना फेकलेला आहे. तर सोळाशे मीटरसाठी मुले आता इथं या ठिकाणी धावताना सोडलेले आहेत. तर मित्रांनो माझ्या बऱ्याच विद्यार्थ्यांना विचारल्यावर माझ्या एक लक्षात आलं की सोळाशेसाठी जे आहे तीस तीस मुलं सोडत आहेत. तर तीस मुलांचा एक ग्रुप अशा पद्धतीनं सोडत आहेत आणि शंभर मीटरसाठी तीन मुले याप्रमाणे सोडत आहेत. तर तुम्ही पाहू शकता की चारशे मीटरचा ट्रॅक आहे मित्रांनो, आपल्याला सोळाशे मीटर मारायचा आहे. तर चारशे चारशे प्लस चार बरोबर सोळा, म्हणून तुम्हाला आपण आपल्या हिसाबात मित्रांनो ग्राउंडचा टायमिंग काढायचा आहे. या ठिकाणी कितीही जरी मोठा पा पाऊस आला तर ग्राउंड हे मित्रांनो मातीवरलं नाही आहे, ते ॲथलेटिक्स ग्राउंड आहे, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. तर ग्राउंड मित्रांनो अत्यंत प्रो आहे. तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता आणि जे कोणी विद्यार्थी पिंपरी चिंचवडला ग्राउंडला येत आहेत त्यांनी या ग्राउंडसाठी हा व्हिडिओ आवश्यक शेअर करावा.
तर तुम्ही पाहू शकता यानंतर मित्रांनो राहायची जी व्यवस्था केलेली आहे Pimpri Chinchwad, तर हे जे आहे अनुकूल चौक गवळी माता पंपिंग स्टेशन शेजारी बालनगरीमध्ये मित्रांनो या ठिकाणी काही वर्षापूर्वी कोविड सेंटर या ठिकाणी उभारण्यात आले होते आणि त्यामध्ये पाच सहा सात या हॉल क्रमांकामध्ये व्यवस्था केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी व्यवस्था तर उत्तम प्रकारे केलेली आहे. मी इथं राहत आहे. तुम्ही पाहू शकता की कॉट बेस आहे, वरून फॅन आहेत आणि शौचालयसुद्धा मित्रांनो चांगल्या पद्धतीचे आहेत. चांगल्याची राहण्याची मित्रांनो इथं व्यवस्था उत्तम ठिकाणी आहे. तर तुम्ही पाहू शकता की सकाळी जे कॅन्डिडेटला घेऊन जाण्यासाठी मित्रांनो बसेसची व्यवस्थासुद्धा केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता की अशा बसच्या प्रमाणे सकाळी घेऊन जाण्या जाणार आहेत. तर मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ कशा पद्धतीने आवडला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि कुठल्याही प्रकारची काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. जय हिंद. सर्वांना बेस्ट ऑफ लक.